डॉक्टर्स अधिकाऱ्यांना ते सांगत आहे म्हणे की तुम्ही ड्युटी बरोबर नाही करत आहे, कारण की इथले MS ते नाही आहेत असं मी ऐकलं, आणि असतील कदाचित ते, तर मग त्यांनी आपल्याला आदेश दाखवावा, कारण सर्व कागद चालते आदेशावर, आणि आदेश हे सांगते की आदेशाशिवाय तो अधिकारी इथे आपली होबासका इथं करू शकत नाही. असं होबासका काही काही खराब शब्द आहे का? तो इथं म्हणजे एका प्रकारे इथले जे अधिकारी आहेत क्षीरसागर सर, त्यांचं हॉस्पिटल आहे, महिला रुग्णालय आहे ना हे, ते त्यांच्या ते चांगले आहेत म्हणते, ते सर्वांना घेऊन चालणारे आहेत. मग ढोले साहेबांनी इथं आपली राजकीय पोळी नाही शेकून घ्यावं असं मला वाटते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही लोकांना आमच्या माणसाने म्हणते धागे बांधण्यासाठी ढोले साहेबांनी नाही म्हटलं म्हणते, काय म्हटलं म्हणते?
सर ने बोले धागे नहीं पहनना, कड़ा नहीं पहनना, कड़ा चलता नहीं, टी शर्ट नहीं पहनना.
अच्छा अच्छा, मग
तुम्हारी तक्रार. अरे हम काम करते तो टी शर्ट पहनेंगे.
मला तुम्ही सांगा, हा ढोले डॉक्टर कोण होतो की कपडे घालून या? तुम्हाला मतलब कशाची आहे? काम होऊन राहिलं ना बघा, आता कोणती स्वच्छता लागते बघा बरं मामा, आता कोणती स्वच्छता करायला लावू यांना सांगा. ढोले डॉक्टरांना हे समजायला पाहिजे, अरे तुम्ही वरिष्ठ आहे, या डिपार्टमेंटचे वरिष्ठ बाबा, तुम्ही अधिकारी आहात, तुम्हाला समजायला पाहिजे, तुम्ही या लोकांना घेऊन चालायला पाहिजे. जसं क्षीरसागर साहेब चालतात तसं या अधिकाऱ्यांना घेऊन. कसं आहे, हे लोक काय पैशाचे भुके थोडी आहेत दादा, त्याला इज्जत आहे, तेही मान आहे, त्याला म्हणते धागा काढा. काहून? आर्टिकल 25 काय सांगते, काय सांगते सांगा? आर्टिकल 25 काय सांगते? ढोले साहेबांना दाखवा मला आर्टिकल 25. मी सांगतो, आर्टिकल 25 धर्माचा स्वातंत्र्याचा मूलभूत अधिकार देते. मग काहून आता मी घातलाय, मला मन बरं मला काढून टाक, मी दाखवतो मग त्याला काय असते तर. मी डायरेक्ट बोलणारा पोरगा, मला म्हणा हे धागा काढ म्हणा फक्त, आता मी दाखवतो ना त्याला काय.
हाँ चुप है.
सर्वांना मी दादाभाऊसारखाच बोलतो, पण जेव्हा ट्रेस असतो तेव्हा मी रागवतो, हे निश्चितच बरोबर आहे जे काही तुम्ही म्हणताय. या सर्वांमध्ये तुमच्या माणुसकीच्या भावना किंवा माणुसकीच्या नात्याने मी बोललो नाही अशा तुम्हाला वाटून तुम्हाला भावना दुखावल्या, तुम्हाला मानसिक त्रास होत आहे, तर या सर्व गोष्टीसाठी मी सर्वांना चरणस्पर्श माफी मागतो. आणि कुंदन
धन्यवाद.
बिलकुल धन्यवाद.
भाऊ मला जे उद्यापासून गाईडलाईन देतील तुमच्याशी डिस्कस करून, हे मला नाही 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 ह्या ग्रुपचं प्रतिनिधित्व म्हणून ते सर्व चेंजेस तुम्हाला माझ्याकडून बदल दिसणार याची पण मी तुम्हाला शाश्वती देतो.
नाही, नाही, माझी गाईडलाईन नाही आहे.
चला धन्यवाद. चलो.